आशिया कपच्या विजयानंतर टीम इंडियाला मोठा झटका. हा All-Rounder खेळाडू ऑस्ट्रेलिया दौऱ्याला मुकणार. तर मित्रांनो, नुकताच आशिया कप पार पडलेला आहे. यामध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला. आशिया कपमध्ये भारताने पाकिस्तानचा 3 वेळा धुव्वा उडवला, जे पाकिस्तानचा घमंड त्यांनी तोडलेला आहे. तर हा आशिया कप संपल्यानंतर भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये 2 कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. तर ही मालिका संपल्यानंतर भारत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारत ही मोठी मालिका असणार आहे. तर या मालिकेमध्ये 3 वनडे सामने आणि 5 T20 सामने असणार आहेत. यामध्ये आता हार्दिक पांड्या आशिया कपच्या फायनलला खेळू शकला नाही, कारण त्याला दुखापत झालेली आहे. तर हार्दिक पांड्या हा ऑस्ट्रेलिया दौऱ्याला देखील मुकू शकतो, कारण हार्दिक पांड्याला इंजुरी झालेली आहे आणि डॉक्टरने त्याला सांगितलेलं आहे की 1 महिना हार्दिक पांड्या कोणताही क्रिकेट खेळू शकत नाही. तर हार्दिक पांड्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याला मुकू शकतो.